होय, ते मासा मेला म्हणले.
मला मग दिसले ते आता.
मला बघू द्या ना ते एकदा विहिरीत.
जाय ना बघ.
चला येऊ बघून. विहीर विहीर याच्यात काही दिसाना. किती वाजले?
होय ते.
4:37. चला चालत जायचं, गाडीवर जायचं.
4:30 ते नाही, आपल्याला इकडून जावं लागेल.
गोल्या काय रे, चला इकडे या दोघं बी. काय, चला आता थोडा युरिया घेऊन पाणी देऊन येऊ वावराला. ते खाली कशाला कशाला पाणी द्यायचं विसरलो मी. मकाला युरिया द्यायचा आहे थोडा युरिया. चला तर मग मंडळी, आता आलोय खाली पाईप घेऊन. हे इथं लावून देतो पाईप आता. बाबा बी आलेत. इथं ड्रम लावायचा एक युरियाचा.
हा.
हा ना, ड्रम पाडला होता काय?
हा, ट्रम हे एल्बो आणला का एखादा?
एल्बो आणला, पाईप घेऊन नाही पुरायचा पण.
एल्बो आणला का एल्बो?
एल्बो आणला काय बाबा, राडाच झाला भाऊ, मी सगळा भिजलो.
हा.
हट, गार नाही हो, गार नाही आहे
हा. हा हा.
ती युरिया, गार आहे हो, नाही आहे गार. एक द्यावर छोटी.
खोरं बी आणलेलं आहे बरं का.
होय, ते मासा मेला म्हणले.
मला मग दिसले ते आता.
मला बघू द्या ना ते एकदा विहिरीत.
जाय ना बघ.
चला येऊ बघून. विहीर विहीर याच्यात काही दिसाना. हे दोघं हे इथं बाबाला हेच दिसले. बाबाला वाटलं मेलं काय राहिले. फोडा. बर बर. हा, मला थंडी एवढी वाजली, शेकोटी केली भाऊ मी. आपल्याला नाही जमणार म्हणलं, लय थंडी आहे भाऊ आज. त्यात वाला झालोय मी. आले भाऊ आत्ता शिक. चला मी वाफा फोडून येतो. ते भरलाय ते आता.
तिथंच आहेत त्या, सकाळी घेऊ होते. मी बघून आलतो वाफा भरलेला आहे तो, भरलेला आहे.
हा भरलेला आहे. अरे आताच फोडला तो आलता तेव्हा.
बघून आलो मी तेव्हा, तुम्ही इकडे लाकडं घ्यायला गेलो तेव्हाच. ओ हे विजून नका देऊ,
नाही जात ते.
मोठं लाकूड पेटलं नाही अजून. 5 वाजताच कल्टी मारली लाईटीने.
नाही नाही, मी जातो.
जाऊन बल्ब चमकन नाही एखादा.
काय बल्ब चमकन, बल्बच लागत नाही तर काय.
नाही का, थांबा थोड्या 5 मिनिटांनी जाऊ मग. आत्ताच नाही येणार ती लगेच, फ्यूज टाकायला मोकळे नाही ती. आता 5:40 झालेत, 5:45ला जाऊ आपण.
फ्यूज थोडी.
इकडून तिकडून बसलो शेकायला तर तिथे तर लाईट गेली बाबा. चला बघून येऊ. बापरे काय लाईट आहे रात्रीचं, कोण झटत आहे बाबा तिथं. फ्युजाला पान नाही त्याच्यामुळे फ्युजा कळा ना नाही. हेट, मला जर माहीत असतं असं होणार आहे तर रात्री चालू असतो ना.
मग कवर बी धरले असते बघा. अरे आपण कवर धरले असते मस्त पैकी.
बाबा मला काय माहिती रात्री असं होणार आहे.
आता निदान कमीत कमी हे तर हे झालं ना,
काय
कांदा झाला ना.
कांदा झालं पण मला काय माहिती असं होणार आहे. मला जर माहीत नसतं तर मग मग तेच ना, मग तेच गोळ झाला ना.
आता तुला माहित आहे ना, मग मला माहित होतं का
नाही तर किती भारी काम झालं असतं आपलं.
नाही. कांदा झाला ते बरं झालं.
बाकी
आता हे करता
बसा, पाणी टाकलं का?
हा
बसा मग. काय गाडे काय लाईटीने गोळ. इथं चमकू राहिलेत बल्ब पण.
हा
हे कोणाचे बदक आरड राहिले आपले का त्याचे?
संपला आली आली.
आली कुठे?
ठीक आहे.
नाही ते हॉटेलचा बल्ब आहे.
हे इथं या.
6:30 वाजलेत. अपडेट असं आहे का अजून पण लाईट आहे ना बाबा. त्या तिथं आहे कुत्रे आलेत भो तिथं नेमकी. या इथं कुत्र आली का बाबा? अरे देवा, लय गोळ झालाय. आता पाणी व्हावं लागन वालावरून. पाणी आहे का नाही काय माहिती घरी. काल हौदात नव्हतं एवढं. मी कुटाणा करून ठेवलाय, बकऱ्याचं सुद्धा पाणी सोडून ठेवलंय. टाकीतून घ्यावं लागन बकऱ्याला, पण टाकीतलं आहे का नाही काय माहिती बाबा, आता बघावं लागेल. गोल्या झोपून घेतलं, गोल्यानी परेशान होऊन, बंटीने परेशान. उठ उठ उठ,
<laughs>
अवघड आहे गोल्याचं. काय करावं आणि काय नाही बाबा लाईटीच. बगळे सुद्धा उडाय, बगळे आले बगळे.
गेला भाऊ. चला आता घरी. झाली लाईट आणि दारे सगळे एक खडीच ओके मध्ये. काय युरिया द्यायचा होता भाऊ. 4-5 वाफे भरले फक्त, 5 वाफे भरले फक्त. ते लाईट गेली, अजून नाही आली. साडे आता तेच ना मग मी तेच म्हणलं आजीला खवाळते आणि येत नाही या इथे यावं का नाही भाऊ, लय डोकं उठते. मी लपवतो पहिला आणि झाले शांत. आता मी लपलो का शांत होते. चला चहा प्यायचा आता.
ते हे
काय
23 टाके सोडून दिलेले.
हा काल मी तिला बरं झालं दिली ती, ती नाही तर मी ती पुरी गेली असती. मी ती उगून वाळायला लागली होती.
असं का?
मग
मग काय नाही मग काय.
निसर्ग निसर्ग निसर्गरम्य वातावरण. चला आता शेवटी आपल्याला वालावर यावं लागलं पाणी भरायला. पाणीच नव्हतं घरी. आता हे वालाचं पाणी ना आपल्याला पैठणच्या धरणावरून येत असतं. चला आता एवढं धुवून काढलंय. हे युरियाचं होतं सकाळी, याला दूर टाकलं ते धुवून काढलंय. हे संजय आजीकडून आणलाय एक ड्रम, एक आपला आहे. हा 2-3 खेपा करू मग झालं पाण्याचं काम. बाबा बी आले.
बोल नाही खाल्ले तर बाबा बी आले.
हे पाणी बघा ना, असं गुळण्या मारलं तर असंच चालत आणि चालू दे चालू दे चालू मस्त.
हा हा असंच आहे, बरोबर.
तरी बी अर्धा आहे, पावणे इंची, अर्धा इंची, पावणे इंची
अर्धा इंची
मस्त चाललं ती भरून.
असंच असतं ते. बंद कर हे धुतलं का ते?
हा हे धुतलं, हे काय आता धुतलं इथं. काय म्हणले
6 महिन्याने आलो म्हणलं पाण्याला पाणी.
वालावर का? आता प्युरीट बसवल्यापासून
आता बोल नाही, आता बोल नाही खाल्ले.
<laughs> बोलणे खाल्ले.
ती गाडी आणून नाही दिली पेट्रोल.
2 भरले ड्रम, एक राहिलाय. बंटे ए बंटे. चला भाऊ झालं पाणी भरून, आजचा कोठा संपला. किती घे पाणी हौदात, एवढी लेवल वाढली हौदाची डायरेक्ट. बस झाली आता, येणे अजून एवढी वाढ ओके मध्ये. चला घेतो टाकून आता. हे बी फुटलंय कस काय काय माहिती इथं. आता गाडीवर नाही आता फुटलं वाटतं, ते खाली नेलं होतं ना आता तेव्हा फुटलं ते. बरं उठ उठ. अय्यो कुठं चालला कुठं चालला? <laughs> कसा हसतोय कसा हसतोय कसा हसतोय, इकडं बघ कसा हसत दाखव. <laughs> इकडं दाखव, इकडं बघ एकदा कसं कसं हसतोय गडी. अरे कुठं चालला कुठं चालला? त्याला झोपायला इथं झोपलो, त्याला उठिलं इथून, आता गेलं परत झोपायला. चला भाऊ झालं पाणी भरून. धुतले का हातपाय? ब्रश करावं लागेल मला आता.
प्रेस कर ना मग, पाणी आहे तिथं जरशी.
हा ना करतो ना.
त्याच्यात आहे पाणी.
बर बर पाण्याची तर लय गोळा चाललाय. अयो चला भाऊ, आज बाबाने घेतलाय ट्रॅक्टर. बस.
गोल्या गोल्या नाही गोल्या. वळवा पुढे जाऊ द्या, पुढं पुढे जाऊ द्या, पुढं पुढे जाऊ द्या. बहुत झालं आता भरून ओके मध्ये. चला आता घरी. थोडा डिस्प्लेचा प्रॉब्लेम झाला राव. आता आता पाणी आणलं ना ते ना मोबाईल थोडा दबला गेला खिशात, असं डिस्प्लेवर रेष पडली. काय कुठं ना झाला राव, अवघडच आहे. आत्ता बघितला मी नेमके असा व्हिडिओ काढीत होतो, नेमके असा व्हिडिओ काढीत होतो याचा बाजरीचा, आणि अशी रेष दिसली मला, म्हणलं झालं कल्याण. चला जाऊन द्या, बघू आपण. नेमके असा विषय झालाय, मोबाईलचा डिस्प्लेच भेटत नाही. आता खेळ असं झाला. मी सर्व्हिस सेंटरला फोन करून विचारलं, नाही भेटत म्हणे ते. चला आता थोडं कामानिमित्त बाबा मी चाललोय शाहूगावला.
फोटो नाही.
आता शाहूगावला जाऊन आलो, पण थोडे ना राहिले होते कागद, तेच घ्यायला परत आता आलो, परत चाललोय आता. चला आता शाहूगावला जाऊ मस्तपैकी.
पेट्रोल टोकले.
पेट्रोलला पेट्रोल टाकू ना. चला चला भाऊ, आता शिक झालंय, आता परत जायचंय एकीकडं, परत बँकेत यायचंय, थोडं काम करून टाकू आता. चला 2-3 तास लागले, 3 तास. 12ला आलेलो आहे, आता 2-3 वाजत आले.
काढून जाऊ.
काय नाही नाही आता नाही, हळूच्या हळूच्या हळूच्या. चला भाऊ, झाले सगळे काम, आता चला घरी, एक लस्सी पिऊ, घरी जाऊ आता. मला लई घासा तडतड करतोय. पुष्पाची ट्रक काय खिलाडी कुमारचा कोणता पिक्चर होता, त्याचा रोड रोलर, खट्टा मिठ्ठा. चला भाऊ, आता बाबां मी आलोय लस्सी प्यायला. ऊन थोडा शांत करू आता, कोणाचा ताप, डोळे लाल झाले भाऊ माझे, काय करावं काय नाही. लस्सी आहे ना हो, किती वेळची झाली, आली आली, ओके झालं काम. बाबाची अर्धी संपली माझी अशीची आज. आत्ताशी का आत्म्याला शांती भेटली भाऊ. बाबा काय बघत आहे, रेड बघत आहे. आत्ताशी का आत्म्याला शांती भेटली म्हणजे माझ्या. डोकं दुखू राहिलं आता. आता आलोय घरी, आता आहे ना थोडा आराम करू, डोळ्याला दुखू राहिलेत. बाबाला जेवायचंय का?
मला चक्कर येऊन राहिली, चक्कर येऊन राहिली, चक्कर.
हा हा ना, जरा गोड खा मग.
अय होय, काय भाजी?
बटाट तुमचं फेवरेट.
बाहेर घ्यायचं का घरात घ्यायचं?
नाही, मला नाही जेवायचं बरं का.
अरे जेवण होईल शिकराव.
नको भाऊ, मला व्हिडिओ काढायची, शॉर्ट व्हिडिओ काढायची मला. आता मिनी ब्लॉग काढायचा. आजीला उपास आहे, तुम्हीच जेवा. आता आजीला चॉकलेट दिलं असतं, पण आजीला उपवास आहे.
पैसे
चॉकलेट नाही चालत उपवासाला, नाही चालत उपवासाला, नाही चालत.
संध्याकाळी खाईन ती.
अहो ते कॉफी ती चालत नाही ती, उपवास नाही आहे बरं का आजीला बाबा.
अरे आज नाही, मंगळवारी रे आज.
मग चॉकलेट कसं काय चाललं?
ते हे नाही का आपलं, त्याचं नाव काय?
काय?
ते मंगळवारच्या दिवशी येत असतो.
बटरवाला होय, बटरवाला नाही आला आज.
हा.
चला मी आता मिनी ब्लॉग काढतोय मस्तपैकी. अजून जनावराला पाणी सुद्धा नव्हतं भाऊ, आता पाणी पाजू. बाबा बाबा भर राहिले तिकडं, तिला पाजितो पाणी आता. गौरे आरडाईस तरी पाणी बिनी मागायचं बिगायचं का आहे का नाही संबंध तुझा? उठ, चल उठ, उठ, चल उठ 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 उठ. शाबास, आळस दे, आळस दे. आणि चल पाणी प्यायला चल. हा पाणी प्या ना,
मला बंद करायचं.
पाणी नाही पिऊ राहील ती, गेलंय.
पाणी वाया चाललंय.
नाही पिलं तिने, नाही पिलं तिने.
हा, थांब आता. झाले लागले तिघायच्या हात ही कवड लावून.
काय झालं?
तिला बंद केली, मी टप तुला तो पाणी पाजलं.
हा नाही, मग त्यांना लागलेच पाहिजे. एखादा माणसं दमावर थोडी रे.
आता गॅस घ्यायचा उद्या.
<laughs> चुलीवर करू, चुलीवर आता.
नाही, चुलीवर नाही.